नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. शीतल राजन गांधी, महाड, रायगड आपले सर्वांचे स्वागत करते. आज नवरात्रीचा दुसरा दिवस असून ब्रह्मचारिणी मातेची पूजा करतात आणि आज लाल रंग आहे. मी आपल्यासमोर आठवडी सादर करत आहे. लाल रंग, ब्रह्मचारिणी माता. दुसऱ्या माळी लाल रंग ब्रह्मचारिणी देवीचा. दुसऱ्या माळी लाल रंग ब्रह्मचारिणी देवीचा. मन ज्ञानशांती मनशांती लाल रंग सामर्थ्याचा. ज्ञान शांती मनशांती लाल रंग सामर्थ्याचा. कमंडलू जपमाळ धारण करी दो हाती. कमंडलू जपमाळ धारण करी दो हाती. ब्रह्मचारिणी तेजस्वी आराधने प्राप्त शांती. ब्रह्मचारिणी तेजस्वी आराधने प्राप्त शांती. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा चॅनल यूट्यूबवर सुरू झालेले असून आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.